उत्तर प्रदेश बरेलीमध्ये पोलिसांनी 14 महिन्यांपासून रहस्यमय पद्धतीने होणाऱ्या महिलांच्या हत्या प्रकरणाचा छडा लावलाय. पोलिसांनी या प्रकरणामध्ये कुलदीप गंगवार नावच्या सिरियल किलरला अटक केली आहे. या आरोपीनं मागील 14 महिन्यांमध्ये 9 महिलांची हत्या केल्याचं उघड झालंय. कोण आहे हा सिरियल किलर? कुलदीप हा मूळचा नवाबंगचा रहिवासी आहे. त्याच्या अटकेनंतर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अनेकदा आरोपीने पत्नीचा गळा दाबून तिची हत्या करण्याचा प्रयत्न आरोपीनं यापूर्वी केला होता. अखेर त्याच्या या छळाला कंटाळून पत्नी काही वर्षांनी सोडून निघून गेली. त्यानंतर महिलांबद्दल त्याच्या मनात द्वेष निर्माण झाला. शेतात कोणती महिला एकटी काम करते हे शोधत फिरायचा. मागील 1 ते सव्वा वर्षापासून त्याने ज्या हत्या केल्या त्यापैकी 6 हत्या त्यानं 3 गावांमध्ये केल्या आहेत. यामधील 2 गावांमध्ये त्याच्या बहिणी राहतात तर अन्य एका गावामध्ये त्याचे नातेवाईक आहेत. तो तेथील स्थानिक असल्याने तो गावामधील शेतांमधून आणि निर्जन गल्ल्यांमधून फिरून कोणी एकटी महिला फिरते का, शेतात काम करते का याची चाचपणी करायचा. तो महिलांबरोबर अगदी आपुलकीनं गप्पा मारायचा. त्यांचे काही व्हिडिओ समोर आले. अनेक महिलांबरोबर तो असं सहजपणे बोलायचा आणि बोलता बोलता निर्जन स्थळी घेऊन जायचा. निर्जन स्थळी गेल्यानंतर तो महिलांकडून लैंगिक सुखाची मागणी करायचा. महिलेने विरोध केल्यावर तो फार चिडायचा. यानंतर तो महिलांच्या साडीच्या पदरानेच त्यांचा गळा आवळून हत्या करायचा. एकाच प्रकरणामध्ये त्याने मृत महिलेने सलवार परिधान केला होता तर ओढणीने गळा दाबून तिला संपवलं असं आर्या यांनी सांगितलंय. आश्चर्याची बाब म्हणजे पोलिसांना अजून गोष्ट जाणवली ती म्हणजे महिलांची हत्या केल्यानंतर एखाद्या बक्षिसाप्रमाणे अथवा चषकाप्रमाणे हा आरोपी महिलांकडील एखादी गोष्ट घेऊन जायचा. 2 प्रकरणांमध्ये शेतात गवत कापायला गेलेल्या महिलांचा गळा आवळून त्यांना संपवल्यानंतर त्यांच्याकडील विळे तो घेऊन गेला होता. अन्य एका प्रकरणामध्ये महिलेच्या ब्लाऊजचा तुकडा त्यानं नेला होता. अन्य एका प्रकरणात महिलेची टिकली आणि लिपस्टिक घेऊन गेला होता. या सर्व गोष्टी त्याच्याकडून जप्त करण्यात आले. एका मृत महिलेचं आधार कार्डही त्याच्याकडे मिळालंय असं पोलीस म्हणाले. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.